Sangli जिल्हा परिषद झिरो रोस्टर पद्धतीने आरक्षण सोडत दिग्गजांच्या मनसुब्यावर पडले पाणी, अध्यक्षपदाचे दावेदार कोण आता याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. सांगली जिल्हा परिषद गटांच्या आरक्षण सोडतीमध्ये झिरो रोस्टरचा वापर केल्यामुळे दिग्गजांचे मतदारसंघ आरक्षित झाल्यामुळे त्यांच्यासाठी मिनी मंत्रालयाचे दरवाजे बंद झालेले आहेत. नव्या आरक्षण सोडतीची काही माजी सदस्यांना लॉटरी लागल्यामुळे त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. आरक्षण सोडत निघताच इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू करून थेट मतदारसंघ गाठले आणि या सोडतीमध्ये एकसष्ट सदस्यांपैकी एकतीस सदस्य महिला असून महिलांचा वाढता टक्का महाविकास आघाडी की महायुतीला तारणार हे लवकरच निश्चित होईल. नोव्हेंबरच्या मध्यावर जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचा प्रत्यक्ष बिगुल वाजण्याचे संकेत आहेत. जिल्हा परिषद गट आणि दहा पंचायत समित्यांच्या गणांची आरक्षण सोडत झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार यंदाची निवडणूक ही पहिलीच निवडणूक गृहीत धरून उतरत्या क्रमानुसार आरक्षण काढले. नव्या बदलानुसार जिल्ह्यात यंदा अनुरूप बदलाची आस धरून बसलेल्या अनेक राजकीय नेत्यांना धक्का बसलेला आहे. खासदार आमदार होता आलं नाही, किमान मिनी मंत्रालयात तरी जायचेच असे स्वप्न पाहिलेल्या दिग्गजांची आरक्षण सोडतीमध्ये दांडी उडाली. वाळवा आणि मिरज या दोन तालुक्यात प्रत्येकी अकरा गट आहेत. या दोन्ही तालुक्यात महिलांसाठी एकूण पंधरा जागा आरक्षित आहेत. यात मिरज तालुक्यात आठ तर वाळवा तालुक्यात सात महिला सदस्यांची संख्या असणार आहे. मिरज तालुक्यातील कौलापूर, मालगाव, म्हैसाळ आणि बेडग जिल्हा परिषदेचे गट अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळे येथील दिग्गजांची राजकीय कोंडी झाली आहे. या गटातील इच्छुकांचा शोध घेण्याचे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाले आहे. यामध्ये भाजपाकडून मीनाक्षी नानासाहेब महाडिक, हर्षदा राहुल महाडिक, रेणुकादेवी सत्यजित देशमुख, शिंदे सेनेकडून शीतल अमोल बाबर, सोनिया सुहास बाबर, रयत क्रांतीकडून मोहिनी सागर खोत, ajitpawar, राष्ट्रवादी काँग्रेसकडून देवयानी नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया देवराज पाटील, संगीता संभाजीराव पाटील, अश्विनी नाईक, भाग्यश्री वैभव शिंदे, मेघा संभाजी कचरे, काँग्रेसकडून पूजा विशाल पाटील, वैशाली शांताराम कदम यांची नावे चर्चेत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.